धनुष्यबाणाला कोणी हलक्यात घेऊ नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या धनुष्यबाणाचं महत्व खूप आहे आणि म्हणून हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती करायला आलोय. या ठिकाणी नाना भानगिरे वर काल दगडफेक कुठं झाला? नाना भानगिरेवर दगडफेक कोणीतरी केलं, भ्याड हल्ला आहे. अरे मर्दासारखे समोर या ना, दगड मारून काय पळून जाता? आणि हा शिवसेनेचा ढाण्या वाघ दगडफेकीला घाबरणार नाही. हिंमत असेल तर रिंगणात दोन हात करा, मग बघा शिवसैनिकाचा इंगा कसा असतो ते. आणि म्हणून ही पुण्याची संस्कृती नाही आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुण्याचं कल्चर वेगळं आहे. हे दगडफेक आणि गुंडगिरीचं कल्चर पुण्याचं नाही आहे. पुणेकर सुज्ञ आहे. पुणेकर जनता, एक पुणेकर जनता ही याला संस्कृती आणि परंपरा पुण्याला लाभलेली आहे. आणि म्हणून अशा असे प्रकार करून डाग दपटशा दादागिरी करून निवडून येता येत नाही, त्याला काम करावं लागतं.